महाराष्ट्र Vidhansabha निवडणुकीचा निकाल जाहीर झालाय. बरोबर 5 वर्षांपूर्वी 2019 मध्ये याच दिवशी राज्यात एक राजकीय भूकंप घडला होता. त्यावेळचे मावळते मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी अत्यंत अनपेक्षितरित्या तत्कालीन विरोधी पक्षात असलेले दिग्गज नेते अजित पवार यांच्याशी हात मिळवणी करून सत्ता स्थापन केली होती. 5 वर्षानंतर त्याच तारखेला दिवस उजाडला तेव्हा असाच एक राजकीय भूकंप होईल याची सुतराम शक्यता कोणालाही नव्हती. दोन पक्षांना फोडून तयार झालेली महायुती आणि तीन दिशांना तोंड असलेल्या तीन पक्षांच्या महाविकास आघाडी या दोन युतींमध्ये चुरशीची लढत होईल असा अंदाज जवळपास सर्व निरीक्षकांनी बांधला होता. दोन प्रहरही पुढे गेला नाही तोपर्यंत हा अंदाज उद्ध्वस्त झाला आणि भाजपने महाराष्ट्राच्या राजकारणावर आपलं वर्चस्व निर्विवादपणे सिद्ध केलं. शनिवार संध्याकाळपर्यंत आलेल्या निकालानुसार भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीला 231 जागा मिळाल्या. त्या तुलनेत महाविकास आघाडी 50च्या घरात अडकली. याची कारणं काय आहेत? हा निकाल इतका आश्चर्यकारक कसा लागला? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय राजकीय विश्वातील घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. तर मंडळी, संपूर्ण महाविकास आघाडीला जेवढ्या जागा मिळाल्या त्याच्या दुपटीपेक्षा जास्त जागा एकट्या भाजपला मिळाल्या, तर महाविकास आघाडीच्या बरोबरीने जागा शिवसेना शिंदे गटाला मिळाल्या. लोकसभा निवडणुकीत दारुण अपयश हाती आलेल्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसलाही त्यांची प्रतिष्ठा कायम राहील एवढ्या जागा मिळाल्या. या निवडणुकीने अनेक उत्तरं राज्याच्या राजकारणात प्रस्थापित केली आहेत. पहिलं उत्तर म्हणजे नरेंद्र मोदी यांची लोकप्रियता कमी झालेली नाही. लोकांचा आजही त्यांच्यावर विश्वास आहे आणि त्यांच्या नेतृत्वावर सुद्धा लोकांचा विश्वास कायम आहे, हे या निकालातून दिसून आलं. या निवडणुकीत लाडकी बहीण योजनेचा फायदा महायुतीला झालाच, परंतु त्याच जोडीला लोकसभा निवडणुकीत जी नाचक्की महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशात भाजपला भोगायला लागली त्याचं शल्य सुद्धा मतदारांनी या निवडणुकीत दूर केलेलं दिसतंय. लोकसभा निवडणुकीत भाजपचा मतदार उदासीन राहिल्यामुळे तसंच अल्पसंख्याक मतं एकवटल्यामुळे या दोन राज्यांमध्ये भाजपला मोठ्या प्रमाणावर नुकसान सहन करावं लागलं. त्यामुळे केंद्रात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली अल्पमतातील सरकार आलं. याची बोच भाजपच्या मतदारांना लागली होती. त्यामुळे हा मतदारसंघ Vidhansabha निवडणुकीत मतदानासाठी उतरला. त्यातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आपली सर्व ताकद भाजपच्या पाठीशी उभी केली, त्याचाही फायदा भाजपला झाला. लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांना मिळालेल्या विजयामुळे अजित पवार यांचं भवितव्य अधांतरी टांगलं गेलं होतं. या निवडणुकीत 37 ते 40 जागा मिळाल्यामुळे अजित पवार यांची चिंता आता दूर झाली. तसंच Eknath Shinde यांनी आपल्या सोबत आलेल्या आमदारांपेक्षा जास्त संख्येने आमदार निवडून आणून स्वतःला सिद्ध केलंय. तिसरा प्रश्न होता तो दिल्लीतील केंद्रीय नेतृत्वाचा हस्तक्षेप आणि भाजपच्या स्थानिक नेत्यांची गळचेपी. त्यालाही सणसणीत उत्तर महाराष्ट्र तसंच उत्तर प्रदेशने दिलंय. उत्तर प्रदेशात 9 पैकी 7 जागा पोटनिवडणुकांमध्ये जिंकून भाजपने आपला गड शाबूत असल्याचं दाखवून दिलंय.
असंच बटेंगे तो कटेंगे ही योगी आदित्यनाथ यांची घोषणा हातोहात उचलण्यात आली. दुसऱ्या बाजूला भाजपच्या केंद्रीय नेत्यांनी devendra fadnavis यांच्यावर पूर्ण विश्वास टाकून महाराष्ट्राची सर्व सूत्र त्यांच्या हाती दिली. त्याचा परिणाम म्हणून अभूतपूर्व असं यश फडणवीस यांनी भाजपच्या पदरात टाकलंय. त्यामुळे पक्षातील तसंच राजकारणातील त्यांचं स्थान आणखी उंचावलंय. devendra fadnavis हे राज्याच्या राजकारणातील खरे चाणक्य असून आत्ताच्या घडीला ते सर्वात मोठे आणि यशस्वी नेते बनलेत, हेही या निकालांचं फलित आहे. फडणवीस यांची साथ सोडून उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपद मिळवलं. त्यानंतरचा सर्व घटनाक्रम फडणवीस यांनी एक हाती घडवला. विरोधी पक्षात असताना आणि सत्तेत असतानाही त्यांचंच नाव सर्वाधिक प्रचलित होतं. आता या निकालांनी त्यांच्या नावाला खूप मोठं ग्लॅमर लाभणार आहे. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या निवडणुकीत महाविकास आघाडीचं कुठे चुकलं? तर पहिली चूक म्हणजे निवडणुका जाहीर झाल्यानंतर जागा वाटपावरून शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये झालेला वाद. या वादामुळे लोकांमध्ये एक गोष्ट पसरली, ती म्हणजे महाविकास आघाडीतच एकी नाहीये. मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करावा ही उद्धव ठाकरे यांची मागणी काँग्रेसने आणि नंतर शरद पवार यांनीही उडवून लावली. मुळात 2019 मध्ये उद्धव ठाकरे यांना मिळालेलं मुख्यमंत्रीपदही औट घटकेचं ठरलं होतं. थोडाफार काळ त्यांना मिळाला, त्यातही कोरोनासारख्या संकटामुळे त्यांना काही करता आलं नाही. आणि आताच्या Vidhansabha निवडणुकांआधी महाविकास आघाडीतील सर्व पक्षांनी एकमेकांच्या विरोधात काम केलं. सोलापूरमध्ये सुशीलकुमार शिंदे यांनी मतदान केल्यानंतर आपण बंडखोर उमेदवाराला मतदान केल्याचं जाहीरपणे सांगितलं. त्यातून या तीन पक्षांमधील बेबनावत समोर आला. तीन पक्षातच नाही तर अगदी काँग्रेस आणि उबाठा सेना यांच्यातही अंतर्गत दुफळी माजली होती. पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात अशा मोठमोठ्या नेत्यांच्या पराभवाने ही बाब अधोरेखित केली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यावर साकोलीत जी वेळ आली ती काँग्रेसच्या संपूर्ण पक्ष संघटनेची अब्रू वेशीवर टांगणारी ठरली. त्या तुलनेत महायुतीतील एक जिन्सीपणा नजरेत भरण्यासारखा होता. एक माजी मुख्यमंत्री, एक विद्यमान मुख्यमंत्री आणि एक होतकरू मुख्यमंत्री अशा तीन महत्वाकांक्षी नेत्यांची मोड बांधलेली असली तर या महायुतीने एक दिलाने काम केलं. या तीन भावांनी खांद्याला खांदा लावून काम केलं आणि अशक्यप्राय विजय खेचून आणला. हीच या निवडणुकीची कहाणी आहे. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.